सीना नदीवरील पूल बंधारे पाण्याखाली. नगर भागातून येणाऱ्या विसर्गात झाली मोठी वाढ. गेल्या 3 दिवसापासून सीना कोळेगाव धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नमस्कार, मी विजय माने. आपण पाहतात लोकशक्ती न्यूज चॅनल. प्रेक्षकांनो, सीना नदीसह खैरी, नळी आणि इतर ओढ्या नाल्यामधून पाणी मोठ्या प्रमाणात सीना कोळेगाव धरणात येत आहे. काल धरणाचे 21 दरवाजे उघडण्यात आले. आज पुन्हा 19 दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सीना नदीला पूर आला असून पाण्याचा दबाव वाढल्याने आवार पिंपरी येथील कुर्डवाडीकडे जाणारा पूल सायंकाळी पाण्याखाली गेला.
गावात लागतंय का? होय, गावात लागतंय का? गावात लागतंय.
सीना नदीला पूर आल्याने वाघेगावान पाण्यात गेले. रात्री एका गर्भवती महिलेच्या पोटात दुखू लागल्याने गावातील युवकांनी धाडस करून बॅलरच्या साहाय्याने नावडी बनवून महिलेला मुख्य रस्त्यापर्यंत आणले.
करायला का आता? करा डिली करा. ए, बापू, करा आता डिली.
नाही नाही, दिली नाही करायची. दिली करायची काहीच गरज नाही.
हा, थांबा थांबा, येतो. येऊ दे अलीकडे, थोडी अलीकडे येऊ दे.
तुम्ही घरी जाऊन झोपा.
ए, अलीकडे घ्या, अलीकडे जरा अलीकडे. इकडे इकडे आणा, इकडे आणा. डेली सोडा रशी.
इकडे कुठं जाऊन घेताय बापू?
ए, इकडे इकडे घ्या, इकडे घ्या. रशी दिली सोडा, रशी दिली सोडा. धरा रे, हात लावा एक जण, हात.
तात्काळ गर्भवती महिलेला वाहनाच्या साहाय्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले. आज दुपारी उल्का नदीला पूर आल्याने ढगपिंपरीकडे जाणाऱ्या मार्गावरील पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक पूर्णपणे बंद होती. प्रेक्षकांनो, बातम्या आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.